नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत ययाती भाग पहिला पार्ट दुसरा. जाणून बुजून मी आईवर पहिल्यांदा रागावलो. तो त्या दिवशी दिवसभर मी तिच्याशी अबोला धरला. रात्री माझ्या मंचकापाशी येऊन तिने बाळराजा ययू अशा कितीतरी हाका मारल्या. मग माझ्या मस्तकावरून तिने हळुवारपणे हात फिरवला. त्या स्पर्शात प्राजक्ताच्या फुलाचा नाजूकपणा होता. मी थोडासा विरघळलो, पण मुकाच राहिलो. मी डोळे उघडले नाहीत. माझे चिडलेले मन म्हणत होते, मोठमोठ्या ऋषींसारखी शाप द्यायची शक्ती माझ्या अंगी हवी होती, म्हणजे आईची तत्काळ शिळा करून टाकली असती मी. शब्दापेक्षा स्पर्श अधिक बोलका असतो, पण त्याला काही माणसाच्या काळजाला हात घालता येत नाही. ते काम अश्रूंनाच साधते. माझ्या गालांवर ऊन आसवे पडताच मी डोळे उघडले. आईला रडताना कधीच पाहिले नव्हते मी. माझे बालमन गडबडून गेले. तिच्या गळ्याला मिठी मारून गालाला गाल घाशीत मी विचारले, आई, काय झालं तुला? ती काहीच बोलेना. मला पोटाशी घट्ट धरून माझे केस कुरवाळत आणि आसवे गाळीत ती मंचकावर तशीच बसून राहिली. माझ्या गळ्याची शपथ आहे तुला, असे शेवटी मी म्हटले. थरथर कापणाऱ्या हातांनी माझे मुख तिने वर उचलले. पाणावलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत ती सद्गदित स्वराने म्हणाली, माझं दुःख कसं सांगू तुला रे बाळ. बाबा तुझ्यावर रागवले? अहं. बाबांना बरं वाटत नाही? छे. तुझा आवडता मोर महालातून कुठं उडून गेला? त्या मोराची नाही मला काळजी. मग माझा दुसरा मोर केव्हा कुठं उडून जाईल? दुसरा मोर कुठे आहे तो? हा, असा उद्गार काढून तिने मला घट्ट, अगदी घट्ट पोटाशी धरले. फुलांचा वास घेताना मी असेच करीत असे. कितीही वास घेतला तरी माझे समाधान होत नसे. त्या फुलांचा चोळामोळा करून त्यातला सारा सारा सुगंध एका क्षणात आपल्याकडे ओढून घ्यावा असे माझ्या मनात येई. आई आता तेच करीत होती. मी तिचे फूल झालो होतो. तिच्या त्या मिठीत माझे अंग दुखू लागले, पण मन मात्र सुखावले. तिच्या डोळ्यांतले पाणी बोटाने निपटीत मी म्हटले, नाही, मी तुला सोडून कुठंही जाणार नाही आई, कधी कधी. बाळपण एकच काळ जाणते, वर्तमान काळ. मी मोठ्या उत्साहाने उद्गारलो, कधी कधी मी तुला सोडून जाणार नाही. ही भीती तिला का वाटावी हे मला कळेना. मी पुन्हा पुन्हा खोदून तिला विचारू लागलो. शेवटी ती म्हणाली, आज दिवसभर तू माझ्यावर रुसला आहेस.
एक शब्दसुद्धा बोलला नाहीस तू माझ्याशी. बागेत फिरायला चल म्हणून संध्याकाळी मी तुझा हात धरला, तो झिडकारून दिलास तू. माझ्याकडं असे डोळे वटारून पाहिलंस. आता तू जागा होतास, पण माझ्या हाकांना ओ दिली नाहीस. माझ्यावर का रागावला आहेस तू? येयू, आईबापाचे दुःख मुलांना कधीच कळत नाहीत. पण तू मला एक भिक्षा घाल. तू तरी त्याच्यासारखं करू नकोस. त्याच्यासारखं? तो कोण? लहानपणी राक्षसांच्या कथा ऐकताना पुढं काय झालं असे मी मोठ्या अधीरपणाने विचारित असे. त्याच उत्सुकतेने मी आईला प्रश्न केला, तो कोण? महालात आई आणि मी यांच्याविषयी दुसरे कुणीही नव्हते. दाराबाहेर दासी झोपली असावी. कोपऱ्यातल्या सोन्याच्या समईतील ज्योतसुद्धा पेंगुळली होती. असे असून आई चोहूकडे कातर दृष्टीने का पाहत होती ते मला कळेना. ती हळूच उठली, दरवाजा लोटून परत आली. मग माझे मस्तक मांडीवर घेऊन ते थोपटीत मृदू कंपित स्वरात ती म्हणाली, येयू, तू खूप मोठा झाल्यावर हे सांगणार होते मी तुला. पण आज तू माझ्यावर रुसलास, उद्या रागवशील, परवा डोक्यात राग घालून निघून जाशील, तो गेला तसा म्हणून. तो तो कोण? तुझा थोरला भाऊ. मला भाऊ आहे? आहे बाळ. थोरला भाऊ आहे? होय. कुठे आहे तो? देव जाणे. जिथे असेल तिथे देवाने त्याला सुखी ठेवावं एवढीच प्रत्येक दिवशी मी प्रार्थना करते. अगदी लहानपणी अलकेसारखी अनेक मुले राजवाड्यात माझ्याबरोबर खेळत असत. किंचित मोठा झाल्यावर अमात्य, सेनापती, राजकवी, कोशपाल, अश्वपाल इत्यादिकांच्या मुलांशी मी खेळू लागलो. पण राजवाड्यात माझ्या बरोबरीचे असे कुणी नाही याचे राहून राहून मला दुःख वाटे. बागेतली फुलझाडे तोडवीत फुलापाखरांसारखा पाठलाग करायचा धीरही त्यांना होत नसे. आपला थोरला भाऊ इथे असता तर असल्या साऱ्या खेळांचे सुख कसे द्विगुणित झाले असते हा विचार करण्यात मी दंग होऊन गेलो. बाळपण किती सरळ, किती निर्मळ, किती एकमार्गी असते. तो भाऊ केवढा होता हे काही आईला विचारायचे मला सुचले नाही. तो इथे असता तर बाबांच्या मागून राज्यावर तोच बसला असता. आपल्याला साधा राजपुत्र म्हणूनच सारा जन्म काढावा लागला असता. असा मत्सराचा विचारही त्यावेळी माझ्या मनाला शिवला नाही. मला माझा तो थोरला भाऊ हवा होता, खेळायला आणि भांडायला सुद्धा. मला हवा होता तो. तो कुठे आहे? काय करतो? आईला भेटायला तो का येत नाही? मधमाशासारखे मोह उठावे तसा असल्या अनेक प्रश्नांनी माझ्या मनाला दंश करायला सुरुवात केली. मी भीत भीत आईला विचारले, त्याचं नाव काय? यती. किती दिवस झाले त्याला जाऊन? तू व्हायच्या आधी वर्ष दीड वर्ष तो निघून गेला. अगदी एकटा निघून गेला. हे शब्द उच्चारताना आईचा स्वर अतिशय व्याकुळ झाला असावा, पण ते काही माझ्या लक्षात आले नाही. अगदी एकटा निघून गेला तो, या तिच्या शब्दांनी यती अतिशय धीट असला पाहिजे हा एकच भाव माझ्या मनात निर्माण झाला. मी आईला विचारले, तुला न सांगता गेला तो? तिने नुसती मान हलविली. तो गेला. त्या दिवसाच्या आठवणीने तिच्या काळजातले शल्य हलविले होते. पण माझे मन आईला न सांगता राजवाड्यातून निघून जाणाऱ्या साहसी यतीभोवती पिंगा घालीत होते. मी पुन्हा आईला प्रश्न केला, तो कोणत्या वेळी गेला? ऐन मध्यंतरी घनदाट अरण्यात चांगली दीड प्रहर रात्र होईपर्यंत जागी होते मी. त्याची सारखी समजूत घालीत होते. मग माझा डोळा लागला. पहाटे जागी होऊन पाहते तो यती आपल्या अंथरुणावर नाही. काळोखात सगळीकडे शोधलं त्याला. सेवकांनी, पण तो कुठंच सापडला नाही. मी स्वतःशी म्हणालो, भाऊ असावा तर असा. लगेच कथेतल्या चमत्कृतीविषयी वाटणारे आकर्षण माझ्या मनात जागे झाले. मी आईला म्हटले, यतीला घेऊन कुठं गेली होतीस तू? एका महर्षीच्या दर्शनाला. लग्न होऊन अनेक वर्ष झाली तरी मला मूल होईना, म्हणून आम्ही दोघं त्या ऋषींच्या आश्रमात जाऊन राहिलो होतो. त्यांच्या आशीर्वादानंच यती झाला मला. प्रत्येक वर्षी त्याच्या वाढदिवशी मी त्याला त्या ऋषींच्या दर्शनाला घेऊन जात असे. तो निघून गेला तेव्हा मी अशीच परत येत होते. यतीचं मन स्थिर नाही हे मला ठाऊक होतं. तिथंच राहायचा हट्ट धरून बसला होता तो. त्यामुळं मी त्याच्यावर संतापले. त्याला नाही नाही ते बोलले. वाणखोडाला गाडीच्या मागं बांधून नेतात ना, तसंच जवळजवळ आश्रमातून ओढून आणलं मी त्याला. त्याच्या रुसव्या फुगव्याकडं मी लक्ष दिलं नाही. त्याला काय हवं होतं, काय हवं होतं यतीला? मी उत्सुकतेने मध्येच प्रश्न केला. टपटप टिपे गाळीत ती म्हणाली, अजूनही मला नीट कळलं नाही ते. त्याला देवधर्माचा नाद फार होता. दासी ताजी टपोरी फुलं प्रत्येक दिवशी सकाळी पुढं आणून ठेवीत, पण यतीने झटून त्यातली काही उचलली नि त्यांचा पोटभर वास घेतला असं कधी घडलं नाही. केव्हा तरी चार दोन फुलं तो हळू घ्यायचा आणि कुठल्या तरी दगडाचा देव करून त्याला ती वाहायचा. तो खेळ खेळायचा ते सुद्धा किती विचित्र होते. समाधी लावून डोळे मिटून बसण्यात किंवा कसली तरी दाढी लावून लुटुपुटीचा ऋषी होण्यात त्याला आनंद वाटे. दोन्ही कुळांतलं राजेपण त्याच्या रक्तात उतरलं नव्हतं. राजसभेत सशासारखा तो चोहीकडे भीत भीत पाहत राही. पण कुणी योगी, तपस्वी, संन्यासी राजवाड्यात आला की त्याच्याशी मात्र त्याची गट्टी होई. खूप खूप शोध केला आम्ही त्याचा, पण आभाळातून गळून पडलेली चांदणी कधी कुणाला दिसते का? माझा यतीही तसाच. माझ्या जन्मापूर्वीचे आपले हे दुःख आई शक्य तितक्या शांतपणे मला सांगत होती, पण शेवटच्या क्षणी तिच्या मनाचा बांध फुटला. माझा यतीही तसाच. हे शब्द तोंडातून बाहेर पडताच घनदाट अरण्यातील ती क्रूर पहाट तिच्या डोळ्यासमोर मूर्तिमंत उभी राहिली असावी. बोलता बोलता ती अडखळली, थांबली, कापू लागली. करुण स्वर आळविणाऱ्या सतारीची तार एकदम तुटावी तसा भास झाला मला. क्षणभर तिने माझ्याकडे शून्य दृष्टीने पाहिले. त्या दृष्टीचे भय वाटले मला. लगेच तिने एका मोठा सुस्कारा सोडला आणि मला पोटाशी धरून ती स्फुंदून स्फुंदून रडू लागली. तिचे सांत्वन कसे करायचे ते मला कळेना. आई, आई असे मी तोंडाने म्हणत होतो आणि तिला बिलगून स्पर्शाने माझे हदगत व्यक्त करीत होतो. मनाचा कड थोडासा ओसरल्यावर ती मला म्हणाली, ययू, यती तुझ्या एवढा होता तेव्हा पहिल्यांदा माझ्यावर रुसला. त्या रुसव्याकडं मी लक्ष दिलं नाही, पण आज तुझा रुसवा पाहताच माझ्या काळजाच्या जखमेची खपली उडून गेली. तिच्यातून भळभळ रक्त वाहू लागलं. जे कुठंही बोलायचं नाही असं आम्ही दोघांनी ठरवलं होतं, जे लहानपणी तुझ्या कानांवर पडू नये म्हणून आम्ही धडपड करीत होतो, जे तुझ्यापाशी मी बोलून गेले, भीतीमुळं बोलून गेले. तू यतीसारखाच एखाद्या दिवशी निघून गेलास तर ययू? मूल हे आईच्या डोळ्यांतली बाहुली असतं रे. मी स्फुंदत म्हणालो, नाही आई, यतीसारखा मी तुला सोडून जाणार नाही. तुला दुःख होईल असं मी काही करणार नाही. मला वचन दे. मी माझा हात तिच्या हातावर ठेवून म्हणालो, आई, मी कधी कधी संन्यासी होणार नाही. अजून ती रात्र माझ्या डोळ्यापुढे उभी आहे, पाषाणातून कोरून काढलेल्या मूर्तीसारखी. इतके उन्हाळे गेले, इतके पावसाळे गेले, पण तिची स्मृती अद्यापही कोमेजली नाही. त्या मूर्तीची एक रेषासुद्धा पुसट झालेली नाही. त्या रात्री आईचे आणि माझे जे बोलणे झाले त्यात माझ्या मनाचे रंग किती आहेत आणि ते कुठे कुठे मिसळले आहेत हे काही मला आज सांगता येणार नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे. त्या एका रात्रीत मी मोठा झालो. स्वप्नाच्या जगातून सत्याच्या जगात आलो. दुःखाशी माझी त्या रात्री पहिली ओळख झाली. ज्या आईच्या साध्या स्पर्शात स्वर्गसुख आहे असे मी मानित होतो, तिला टपटप टिपे गाळताना मी पाहिले. तिला दुःख देणाऱ्या गोष्टींचा नकळत मी द्वेष करू लागलो. त्या रात्री शांत अशी झोप मला लागलीच नाही. मी मधून मधून दचकून जागा होत होतो. मधूनच मला स्वप्ने पडत होती. त्या स्वप्नातले एक आजही मला आठवते. ते आठवले म्हणजे हसू येते. त्या स्वप्नात मी साऱ्या जगाचा राजा झालो होतो. चाबूक हातात घेऊन मी प्रत्येक नगरातून हिंडत होतो. तापसी, संन्यासी, बुवा, बैरागी कुणीही दिसला की त्याच्या पाठीवर सपासप फटके मारीत होतो. एखाद्याच्या पाठीतून रक्ताची चिळकांडी उडली म्हणजे टाळ्या पिटीत होतो.
होय, त्या रात्री मी मोठा झालो. जीवनाचे खरे स्वरूप अंधाराने भरलेल्या त्या रात्रीच्या दोन पहरात मला स्पष्ट दिसले. मला थोरला भाऊ होता. तो संन्यासी होण्याकरिता पळून गेला होता. ही गोष्ट सर्वांनी माझ्यापासून लपवून ठेवली होती. ती का? या लपवालपवीचे कारण काय? की सारीच माणसे एकमेकांशी अशी लपंडाव खेळत असतात? ही जाणीव होईपर्यंत माझे जग फुलांच्या, वाऱ्यांच्या नि पाण्याच्या जगाहून निराळे होते. सकाळी फुले फुलतात तसा मी झोपेतून जागा होत असे. एखाद्या वेळी वादळ आले तरी त्याची मला कधीच भय वाटत नसे. पाण्याप्रमाणे वाऱ्यालाही अधूनमधून आकांडतांडव करण्याची लहर येत असावी असे मला वाटे. झुळझुळ वाहणारे पाणी पाहिले म्हणजे पाण्याप्रमाणे तेही कुठले तरी गाणे स्वतःशीच गुणगुणत आहे असे माझ्या मनात येई. देवदैत्यांचे आणि यक्षगंधर्वांच्या गोष्टी मला आवडत, पण ते काही माझे नित्याचे जग नव्हते. स्वप्ने आणि फुलपाखरे, फुले आणि चांदण्या, ढग पाहून नाचणारे मोर आणि नाचणारे मोर पाहून गाणारे ढग, उमलणाऱ्या फुलाप्रमाणे हसणारी सकाळ आणि कोमेजणाऱ्या फुलांप्रमाणे भासणारी संध्याकाळ, वसंतातल्या वृक्षवेलींचे आणि वर्षा ऋतूतल्या इंद्रधनुष्याचे रंग, टापांचा टपटप असा आवाज करीत जाणारे घोडे आणि देवळातल्या घनघन वाजणाऱ्या घंटा, नदीकाठची मऊ मऊ वाळू आणि मंचकावरील मऊ मऊ उशी, या सर्वांचे मिळून एक सलग जग माझ्या मनात निर्माण झाले होते. त्या रात्रीपर्यंत निसर्ग आणि मनुष्य हे दोघे माझ्या दृष्टीने एकरूप होते. त्या स्वप्नाळू जगातील माझे अनुभव किती गोड होते. एकदा आभाळात ढगांचे इवले इवले पांढरे पुंजके मी पाहिले. माझ्या मनात आले, आमच्या बागेतल्या सश्याची आकाशाच्या आरशातही प्रतिबिंबे पडली आहेत. एकदा उन्हाळ्यात फार उकडत होते, अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. त्यावेळी मला खेळायची लहर आली. सेवकाचा डोळा चुकवून मी राजवाड्यातून बाहेर पडलो. पण थोडा वेळ उन्हात भटकताच मी दमून गेलो. पलीकडेच एक सुंदर वृक्ष आपला पर्णभार पसरून उभा होता. त्याच्या सावलीत माझे शरीर सुखावले. आईच्या पदराखाली हसत हसत झोपी जात असल्याचा भास झाला मला. निघताना त्या झाडाचा नुसत्या नजरेने निरोप घेणे माझ्या जीवावर आले. मी त्या वृक्षाच्या एका फांदीवर माझे डोके ठेवून त्याला घट्ट मिठी मारली. त्या रात्रीपर्यंतचे माझे जग असे होते. ते एक अद्भुत आणि रमणीय स्वप्न होते. कुणाचाही राग आला तर झरझर झाडावर चढावे आणि तिथून देवबाप्पाला हाक मारावी. आपली हाक ऐकून तो लगेच खाली येईल आणि त्या अपराधी माणसाला शिक्षा करील अशी श्रद्धा बाळगणारे जग होते ते. पण कितीही गोड, कितीही अद्भुत असले तरी एका कळीचे मिटलेले चिमुकले जग होते ते.
त्या जगाने भ्रमरांचा गुंजराव ऐकला नव्हता. सूर्यकिरणांच्या सोनेरी स्पर्शाने ते कधी पुलकित झाले नव्हते. विशाल आकाशाकडे त्या कळीने कधीच कटाक्ष फेकला नव्हता. देवतेचे रमणीय मूर्तीचे आणि रमणीच्या कमनीय केशकलापाचे स्वप्नातही दर्शन झाले नव्हते त्या कळीला. कळी सदैव कळी राहू शकत नाही. आज ना उद्या तिला फुलावेच लागते, मोठे व्हावे लागते. त्या रात्रीपासून मी फुलू लागलो, मोठा होऊ लागलो. कधी ना कधी यतीला आपण शोधून काढू, त्याला आईच्या भेटीला घेऊन येऊ. तू वडील भाऊ आहेस, हे सारं राज्य तुझंच आहे. भावाभावांनी खाऊ वाटून घेण्याच्या आनंदाचा आता तरी आपण उपभोग घेऊ, असे त्याला म्हणू. या कल्पनेने माझ्या मनात त्या रात्री मूळ धरले. केवळ या कल्पनेमुळे माझे बालपण संपले असे नाही. मी सहा वर्षाचा झालो होतो. राजपुत्र म्हणून मला अनेक विद्या आणि कला हस्तगत करणे आवश्यक होते. बाबांनी माझ्यासाठी नाना प्रकारच्या गुरूंची योजना केली. पहिल्या पहिल्यांदा ते सारे मला माझे शत्रू वाटत. मला मल्लविद्या शिकवणारे गुरु एखाद्या राक्षसासारखे दिसत. ती विद्या शिकविण्याचा त्यांचा अधिकार त्यांच्या शरीरावरूनच सिद्ध होई. पण भल्या पहाटे उठायचा आणि आखाड्यातल्या मातीत लोळायचा कंटाळा येई मला. पहिले काही दिवस अंग असे दुखे की सांगून सोय नाही. मी आईपाशी कुरकुर केली. ज्याला पुढं राजा व्हायचंय त्यानं हे सारं सोसायला हवं, अशी तिने माझी समजूत घातली. मला राजा व्हायचंय हा मात्र मी मनाशी घोकू लागलो. प्रथम प्रथम मल्लयुद्धात माझ्या वाट्याला हटकून पराभव येई. आपल्याला ही विद्या कधीच साध्य होणार नाही या विचाराने माझे मन खट्टू होई. पण माझे गुरु मला धीर देत ते म्हणत, तुझे एवढा मी होतो तेव्हा मी नुसता लोण्याचा गोळा होतो. आता माझा दंड पहा, लोखंडाची काम विसविशीत वाटेल इतका घट्ट झाला आहे. त्या सात आठ वर्षात किती किती गुरूंनी, मित्रांनी, ग्रंथांनी माझ्या शरीराला आणि मनाला आकार दिला. मला चौदावे वर्ष लागले तेव्हाची गोष्ट. आरशापुढे उभे राहून स्वतःच्या सदृढ, मोहक आणि घाटदार शरीराकडे मी अतृप्त डोळ्यांनी पाहत होतो. त्या प्रतिबिंबाचा पुष्ट बाहू धरून तो जोरजोराने हलवावा इतकेच नव्हे तर त्याच्यावर डोके ठेवून स्वस्थ झोपी जावे अशी कल्पना अकस्मात माझ्या मनात आली. इंद्र वृत्राचा वध करून परत आला आहे आणि महालात इंद्रराणी बाहूवर मस्तक टेकून विश्रांती घेत आहे असे चित्र मी पाहिले होते. ते मला एकदम आठवले. अशा कल्पनांत मद्यासारखीच मोहक धुंदी असते. त्या धुंदीत मी किती वेळ तसाच उभा होतो कोण जाणे. मी दचकून वळून पाहिले. कुणीतरी बोलत होते. आईचे शब्द होते ते. आई म्हणत होती, पुरुषसुद्धा स्वतःकडं घटकानी घटका पाहत राहतात म्हणायचे. मला वाटतं होतं बायकांनाच काय तो आपल्या रूपाचा गर्व असावा. ययू मोठा झालाय आता, हे पाहिलं तर काय म्हणेल तो?
वळून पाहिले नसते तर आई तशीच बोलत राहिली असती. माझी मुद्रा दिसताच अगं बाई असा उद्गार काढून ती थोडीशी लाजली. मग स्वतःशीच हसली. जवळ येऊन माझ्या पाठीवरून हात फिरवीत ती म्हणाली, ययू, हा हा म्हणता किती रे मोठा झालास तू. माझीच दृष्ट लागेल बाबा तुला. तू पाठमोरा उभा होतोस, मला वाटलं तिकडची स्वारी आरशापुढं. ती मध्येच थांबली. तिचे डोळे भरून आले. माझ्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत ती म्हणाली, माझी एक काळजी दूर झाली. काळजी? इतक्या वर्षात तुझ्याशी बोलले नव्हते, पण माझं मन सारखं धगधगत होतं. तू हस्तिनापूरची पट्टराणी आहेस आई. एखाद्या दरिद्री ऋषींची किंवा दुर्दैवी दस्यूची पत्नी नाहीस. तुला कसली आली आहे काळजी? मी आई आहे येयू. नाही कोण म्हणतं, पण तू माझी आई आहेस. माझी हा शब्द अभिमानाने उच्चारताना माझी दृष्ट माझ्या सदृढ आणि सुंदर प्रतिबिंबाकडे गेली. आईही ते प्रतिबिंब पाहून हसली. क्षणभराने गंभीर होऊन ती म्हणाली, ते खरं आहे रे, पण ज्याच्या कलशातल्या अमृताचं विष झालं आहे त्याला दुसऱ्या कलशाची काळजी वाटू लागते. आई यतीविषयी बोलत आहे हे उघड होते. मी अगदी लहान असताना आपले हे दुःख तिने मला सांगितले, तेव्हा मी ते दूर करू शकत नव्हतो. आता मी मोठा झालो होतो. मल्लविद्या, धनुर्विद्या, अश्वारोहण, युद्धकला या सर्वांत मी निपुणता संपादन केली होती. यतीचा शोध करायला साऱ्या आर्यवर्तभर फिरायला मग आता कोणतीच अडचण नव्हती. मी आईला म्हटले, आई, तू बाबाची संमती मिळव. मी सारी पृथ्वी पालथी घालून यतीचा शोध करतो आणि त्याला तुझ्या दर्शनाला घेऊन येतो. तिचे ओठ हलले, पण डोळे पाणावले. मन शांत करण्याचा प्रयत्न ती करीत म्हणाली, वेड्या, तुला यतीचा शोध कसा लागणार? आज अचानक तो माझ्यापुढे येऊन उभा राहिला तर मला सुद्धा त्याची ओळख पटणार नाही. तू तर त्याला कधीच पाहिलं नाहीस. तो कुठे असेल, कोणत्या स्थितीत दिवस कंठीत असेल, कोणत्या नावानं वावरत असेल, या जगात असेल की नसेल? बोलता बोलता तिला गहिवरून आला. तिच्या तोंडातून शब्द फुटेना. यती तिच्या हृदयाला फार मोठा जखम करून गेला होता. ती जखम तिला कुणाला अगदी बाबांना सुद्धा दाखवायची चोरी असावी. स्वैर उधळलेल्या घोड्यावरून पडून मुका मार बसावा, पण सारे अंग ठणकत असताना कन्याची देखील बंदी असावी, तशी तिची स्थिती झाली होती. सात वर्ष मी इतक्या निरनिराळ्या गुरुपाशी शिकलो. कैकदा शिकारीला गेलो. नाना प्रकारच्या उत्सवात युवराज म्हणून मिरवलो, पण कुठेही केव्हाही यतीचा उल्लेख मी ऐकला नाही. मला एक थोरला भाऊ आहे. ब्रह्मऋषी होण्याच्या नादाने लहानपणीच तो निघून गेला आहे, ही गोष्ट जवळजवळ विसरून गेलो होतो. पुढील कहाणी ऐकण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.